नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट पद्धतीने dhokla बनवणार आहोत. यात घेतलेल्या साहित्यातच मिरची आणि आलं घातल्याने dhokla खूपच टेस्टी होतो. यामुळे फोडणी न करता चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात फेटून घेणार आहे. यामुळे मेहनत आणि वेळही वाचतो. तर ढोकळ्यासोबत खाण्याची चटणीसुद्धा आज आपण बनवणार आहोत. dhokla बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एका हिरव्या मिरचीचे तुकडे, पाव इंच आल्याचे तुकडे मी इथे घातलेले आहेत. सोबत 2 मोठे चमचे साखर आणि लिंबाचा रस 2 मोठे चमचे असं प्रमाण मी यामध्ये घातलेलं आहे. सोबत लगेच आपल्याला इथे हळद चिमूटभर अशी घालायची आहे. जर जास्त घातली तर dhokla लालसर होतो, म्हणून कमीच घालायची. आता dhokla अगदी मऊसूत होण्यासाठी मी यामध्ये तेल 3 मोठे चमचे असं प्रमाण घातलेलं आहे. dhokla अगदी मऊसूत होतो, खाताना घशात अडकत नाही. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर घरातल्या कोणत्याही वाटीने मोजून 1.5 वाटी बेसन पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात अशा प्रकारे घालायचं आहे. आता यामुळे मिश्रण पटकन फेटलं जातं, dhokla अगदी मऊसूत होतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. जेवढं आपण बेसन पीठ घेतो त्याच्या अर्धे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं पाणी घातल्यावर आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण मस्त असं एकजीव झालेलं आहे. मी तुम्हाला इथे झाकण काढून दाखवते. खूपच ही सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तर इथे बेसन कसं आहे त्यानुसार पाणी आपल्याला कमी अधिक लागू शकतं. ढोकळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण इथे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे जे बॅटर आहे ते आपण जरा थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे मी इथे कढईमध्ये पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर ज्यामध्ये dhokla आपल्याला बनवायचा आहे ते भांडं घेऊन त्याला सगळ्या बाजूने अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे dhokla भांड्याला चिकटला जात नाही. आता दुसऱ्या साईडला आपण जे मिश्रण ठेवलं होतं त्यावरचं इथे मी झाकण काढून घेणार आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक पॅकेट इनोचं इथे घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे अशा प्रकारचं एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्हाला बाजारामध्ये किंवा आपल्या किराणा स्टोअर्समध्ये लगेचच हे आपल्याला उपलब्ध होतं. आता इनो टाकून झाल्यावर यावरती आपल्याला चमचाभर पाणी घालायचं आणि छान असं ॲक्टिवेट होण्यासाठी एकाच दिशेने पटापट आपल्याला हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला लगेचच भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने इनो घातल्यावर मिश्रण जास्त वेळ भांड्यात ठेवायचं नाही. तर आता हे मिश्रण ओतून झाल्यावर बघू शकता याची कशी मस्त अशी सरसरीत इथे फ्लोईंग कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीचं बॅटर तुम्ही बनवून घ्यायचं आहे.
भांड्याला थोडंसं टॅप करून घेऊयात. आता गरम पाण्याच्या कढईमध्ये स्टँड किंवा कुकरची जी जाळी असते ती आपण इथे ठेवूयात आणि यावरती आपल्याला जे ढोकळ्याचं भांडं आहे ते ठेवायचं आहे. आता आपल्याला dhokla 15 ते 20 मिनटं मस्त असा वाफवून घ्यायचा आहे. सारखं सारखं याचं झाकण काढायचं नाही. 15 ते 20 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता मी इथे झाकण काढून घेतलेलं आहे. आता हा dhokla आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. टूथपिक किंवा तुम्ही इथे सुरीचा वापर करू शकता. मिश्रण सुरीला अजिबात चिकटलेलं नाही आहे. आपल्या इथे dhokla लगेच पटकन तयार झालेला आहे. आता हा dhokla आपण काढून घेऊयात आणि थोडासा थंड होऊन देऊयात. dhokla थोडासा थंडगार होतोय तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना स्वच्छ धुवून यामध्ये घालायचं. आता यामध्ये तुम्हाला तिखटानुसार मिरची घालायची आहे. आता यामध्ये मी इथे थोडी अशी पिवळी शेव मी इथे घातलेली आहे. बाजारामध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये लगेचच आपल्याला ही भेटते, तुम्ही पाहू शकता. तर ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. यामध्ये इथे मी पाववाटी दहीसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला जर दही नको असेल तर तुम्ही इथे थोडंसं लिंबू पिळून घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि चवीनुसार मीठ घालून वाटून घ्यायचं. तर बघू शकता मस्त अशी दाटसर हिरवीगार चटणी इथे तयार झालेली आहे. अप्रतिम अशी चटणी लागते, तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आता आपण दुसरीकडे जो dhokla थंड करायला ठेवला होता तो आता आपण व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि ढोकळ्याच्या भांड्यावरती अशा प्रकारे आपण ठेवून घेऊयात आणि व्यवस्थित असं पलटी करून घेऊयात. आता dhokla इथे प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. अगदी जाळीदार असा लुसलुशीत dhokla बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने तयार होणारा झटपट dhokla तुम्ही पटकन असा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवू शकता. तर इथे ढोकळ्यावरती आपण फोडणी घालूया. तर इथे मी 2 चमचे तेलामध्ये हिंग, राई, जिरे आणि कढीपत्ता आणि तिखटानुसार मिरची, त्यामध्ये 1 चमचा साखर आणि पाववाटी पाणी घालून छान असं तडतडून दिलेलं आहे. गॅस बंद करून तयार फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालायची आहे. हव्या त्या आकारामध्ये dhokla आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी झटपट असा नाश्त्यासाठी गरमागरम dhokla हिरव्यागार चटणीबरोबर तुम्ही नक्की सर्व करून बघा. तर आजची पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आपली झटपट होणारी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशा छान छान आणि नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.